नगरपरिषद निवडणुकीचा निकाल पुढे ढकलला यावर गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. आज मतदान होणार आणि पुन्हा पुढील वीस दिवस निकालाची लोकांना वाट पाहावी लागणार. उद्या निकाल लागेल असं सर्वांना अपेक्षित होतं, मात्र न्यायालयाने यासंदर्भात आता निकाल दिलेला आहे. असा गोंधळ राज्यात कधीही झालेला नसेल, तो गोंधळ यावेळी सुरू आहे. कालपर्यंत अनेक नगरपालिका निवडणुका रद्द झाल्या, काही प्रभागांची निवडणुका रद्द झाली असा गोंधळ पहिल्यांदा होत आहे. या प्रकारामुळे मात्र विरोधकांना पुन्हा संधी मिळाली. अठरा दिवसात यांनी पेट्या बदलल्या अशी संधी आता विरोधकांना मिळाली आहे. एवढे दिवस निकाल का पुढे ढकलला यांना पेट्या बदलायच्या होत्या हे कारण विरोधकांना सापडला आहे.
हा जो गोंधळ बघता येत्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत.
नाही, मला वाटतं खूप काही म्हणजे आतापर्यंत असं कधी झालंच नाही. एकदा निवडणुका सुरू झाल्या की कधी त्याच्यामध्ये बदल झालेला नव्हता, कधी त्याच्यावर स्टे नव्हता. आता दररोज स्टे येत आहेत. कोणी कोर्टामध्ये गेलं स्टे, कोणी कोर्टामध्ये गेलं पोस्टपॉन्ड, मला हे कळतच नाही. आणि म्हणून मला वाटतं की थोडं सुप्रीम कोर्टाने काही निकाल दिले असतील, हायकोर्टाने काही निकाल दिले असतील, त्याच्यामध्ये थोडं समन्वय साधला गेला पाहिजे. त्यांचा निकालाचा अर्थ वेगळा काढता कामा नये. कुठलाही अर्थ काढायचा, कुठलाही अर्थ लावायचा आणि निवडणुका धडाधड बंद करायच्या, पोस्टपोन करायच्या, मला वाटतं हे योग्य नाही. त्याच्यामुळे मग मतदारही कंटाळतात, जे कार्यकर्ते उमेदवार आहेत तेही कंटाळत आहेत. आणि म्हणून मला वाटतं या पुढे असं होता कामा नये, याची काळजी निश्चित निवडणूक आयोगाने या ठिकाणी घ्यावी.
तुम्हाला काय जाणवत आहे?
नाही, परिणाम काही नाही. आज परिणाम तर लोक पेटीमध्ये टाकतायत सगळे, काय असेल नसेल ते. निकाल अपेक्षित जो आहे तोच होणार आहे. उद्या जर लागला तरी तोच राहील, एकवीस तारखेला लागला तरी तोच राहणार आहे. निकालामध्ये एक टक्का सुद्धा बदल होणार नाही. या ठिकाणी महायुतीच्या बाजूने सगळं जनतेचा कौल आहे. <clears throat> Bhajap number एकवर या ठिकाणी राहणार आहे, महायुती नंबर एकवर राहणार आहे. लोकांनी ठरवलेलंच आहे की आता महायुतीच्या बाजूनेच उभं राहायचं आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त नगराध्यक्ष, सगळ्यात जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे या राज्यामध्ये यावेळेला राहतील. ऐतिहासिक विजय स्थानिक स्वराज्य संस्थेमधला हा यावेळेला जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगर परिषद, नगरपालिका या बाबतीत आपल्याला बघायला मिळेल.
निवडणूक.